डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता 2100 रुपये आणि त्यासोबत 1 लाख रुपये देखील भेटणार आहेत. आता जानेवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात होत आहे, त्याबद्दल आपण माहिती बघूया आणि हे 1 लाख रुपये कशा संदर्भात तुम्हाला मिळणार आहेत त्याबद्दल पण माहिती जाणून घेऊया. हे पहा, हे जे 1 लाख रुपये आहेत हे तुम्हाला टप्प्याटप्प्याने भेटणार आहेत. टप्प्याटप्प्याने कसे हे पैसे तुम्हाला 1 लाख रुपये भेटणार आहेत त्याबद्दल पण सांगतो. आणि हे 1 लाख रुपये लाडकी बहीण योजना व्यतिरिक्त आहेत जे तुम्हाला भेटणार आहेत. ओके, तर जानेवारी 2100 रुपये तुम्हाला भेटणार आहेत आणि 1 लाख रुपये याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहोत, सर्व माहिती डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या माता बहिणींचं स्वागत आहे. चला आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये जी पण नवनवीन माहिती आज रोजी आलेली आहे ती संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. चला आता आपण सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत तुम्हाला महिन्याला 1500 रुपये दिले जात आहे, परंतु आता तुम्हाला डायरेक्टली 2100 रुपये भेटणार आहेत. तर त्याबद्दल पण सांगतो. बघा, आता ज्यांना 1500 रुपये आलेले आहेत तर त्यांना आता पुढील हप्त्याचे जे वाटप आहे ते वाटप आता त्यांना सुरू होत आहे जानेवारी महिन्याचे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांना हे 1500 रुपये भेटलेले नाहीत. जरी तुमच्या खात्यात पण अजूनपर्यंत 1500 रुपये आले नसतील तर तुमच्यासाठी अजून 2-3 दिवस आहेत. 2-3 दिवसात तुमच्या खात्यात हे 1500 रुपये जमा होऊन जातील. जरी जमा झाले नाहीत तर त्यासाठी तुमचं जे पैसे येण्याचं न कारण असेल ते असेल आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक पाहिजे तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. लाडकी बहीण योजना, तर या योजनेचे जे पैसे आहेत, ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक होतं त्यांना पैसे पडलेले आहेत. तुम्हाला आले नसतील तर आधार कार्ड पटकन बँक खात्याशी लिंक करून घ्या, बँकेत जाऊन ते काम तुम्ही करू शकता. तसेच महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरचे 800 रुपये देखील आता तुमच्या खात्यात पडणार आहे, ज्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे. तर भरपूर महिला कमेंट करत आहे, कमेंट करून भरपूर महिलांचे कमेंट मी वाचले आणि अनेक जणांचे कमेंट असे होते की पैसेच अजून आले नाही. भरपूर महिलांना पैसेच अजून आलेले नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सांगता येत नाही, 10-5 मिनिटात तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात, परंतु 2-3 दिवसात देखील पैसे येऊ शकतात असं आहे, कारण ते टप्प्याटप्प्याने पैसे महिलांच्या खात्यात येत आहे. आता भरपूर महिलांना उद्या किंवा आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभरात पैसे येऊन जातील सर्व महिलांना, कारण आतापर्यंत जवळपास भरपूर महिलांना पैसे मिळालेले आहेत. तसेच काही महिलांना पैसे आले नाहीत, ज्यांना आले नाहीत त्यांना 1-2 दिवसात पैसे येऊन जातील किंवा सांगता येत नाही 2-3 तासात देखील पैसे येऊ शकतात. कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, कारण डिसेंबरचा जो हप्ता आहे तो सुरू आहे आणि केव्हाही तुमच्या खात्यात ते पैसे 1500 रुपये येऊ शकतात. ज्यांना पहिले 1 रुपया पण भेटला नाही त्यांना संपूर्ण पूर्ण जे हप्ते आहेत ते टोटल पैसे भेटतील, मग 4500 असो किंवा 7500 असो संपूर्ण पैसे येतील. आता आपण या व्हिडिओमध्ये जानेवारी 2100 रुपयेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि हे 1 लाख रुपये कशा संबंधित तुम्हाला मिळणार आहे ते 1 लाख संदर्भात पण आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला आता आपण संपूर्ण टोटल माहिती आजच्या या व्हिडिओनुसार बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आलेली जबरदस्त अपडेट तुम्ही आता बघणार आहात. तर माझ्या माता बहिणींनो, संपूर्ण माहिती देण्याच्या अगोदर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही पटकन या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनल पण सबस्क्राईब करत नाही. फक्त तुम्ही व्हिडिओ पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. जरी चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनल पण तुम्ही प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला महत्त्वाची माहिती, सत्य माहिती फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. हे बघा, 2024मध्ये महायुती सरकारने महाराष्ट्रात अनेक नवनवीन योजना अंमलात आणल्या. त्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप प्रसिद्ध झाली. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये देण्यात आलेले आहेत. बघा, भरपूर महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहेत. ज्यांना आले नसतील त्यांना मी अगोदरच सांगितलं की 2-3 तासात पैसे येऊन जातील किंवा 1-2 दिवस अजून वाट पहा, ज्यांना आले नसतील त्यांच्या खात्यात पैसे येऊन जातील. फक्त तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक पाहिजे, बस, दुसरं काही नाही. आधार कार्ड जर तुमचं बँक खात्याशी लिंक असेल ना तर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही, डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. मग ते तुमचे मागील केवढे पण हप्ते असू द्या किंवा आता हे डिसेंबरचे 1500 असू द्या, जरी मागील काही हप्ते तुमचे बाकी असतील तर ते हप्ते पण आणि हा डिसेंबरचा हप्ता पण तुम्हाला एकत्रित दिला जात आहे. म्हणजे सर्वचे सर्व पैसे महायुती सरकार जबरदस्त तुम्हाला पैसे वाटप करत आहे. त्यामुळे महायुती सरकारचे इथे आपण धन्यवाद म्हणू शकतो, कारण महायुती सरकार मागील जे हप्ते तुमचे थांबलेले होते ते थांबलेले पैसे पण महायुती सरकार इथे तुमच्या खात्यात टाकत आहे. हे एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, जबरदस्त निर्णय आहे. चला आता महत्त्वाची माहिती बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी महत्त्वाची माहिती ती आता आपण बघूया.
हे पहा, नोव्हेंबरपर्यंतचे सगळे हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत. त्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुकीमुळे महिलांना पैसे मिळाले नव्हते, परंतु आता पुन्हा एकदा डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डिसेंबरचा हप्ता देखील आता सुरुवात झालेला आहे, 1500 रुपये येण्यास सुरुवात झालेला आहे. भरपूर महिलांना 1500 रुपये मिळालेले आहेत. तुम्हाला पण येऊन जातील जरी आले नसतील तर. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी, हे बघा तुमचे जे आधार कार्ड आहे ना, मी तुम्हाला अगोदर सांगितलं, हे बघा, आणि हे अपडेटमध्ये पण बघा, अपडेटमध्ये काय सांगितलेलं आहे, हे रोज अपडेट येतात. ह्या अपडेट जे आहेत या रोज अपडेट बघणे फार गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर काय म्हटलेलं आहे की तुमचे जे आधार कार्ड आहे ना, हे बँक अकाउंटशी लिंक असणे गरजेचे आहे. जरी ते लिंक नसेल तर तुम्हाला पैसेच येणार नाहीत. त्यामुळे बँक खातं हे अकाउंट, तुमचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटशी लिंक असणे गरजेचे आहे. हे बघा, याआधी 12 लाख महिला अशा होत्या ज्यांचं अकाउंट लिंक नव्हतं. 12 लाख महिला अशा होत्या ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नव्हतं, परंतु त्यांनी ते केलं आणि मात्र आता त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांचं काय होतं, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नव्हतं, परंतु त्यांनी बँकेत जाऊन ते काम केलं आहे, आधार कार्ड बँक खात्याशी त्यांनी लिंक केलं 12 लाख महिलांनी. मग त्यांना आता डिसेंबरचा हप्ता पण आणि जे मागेल त्यांचे हप्ते आधार कार्ड लिंक नव्हतं त्यामुळे ते पैसे आलेले नव्हते, ते पण पैसे त्यांना आता आले आणि डिसेंबरचा हप्ता पण त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. म्हणजे आधार कार्ड लिंक करताच संपूर्ण मागील हप्ते देखील आणि डिसेंबरचा हप्ता देखील सर्व टोटल पैसे त्यांच्या खात्यात टाकण्यात आलेले आहेत आणि सरकारकडून हे पैसे टाकण्यात आलेले आहेत. बघा, सर्वात मोठी अपडेट, कारण 12 लाख महिलांना अगोदर पैसे मिळाले नव्हते, आधार कार्ड लिंक नव्हतं त्यांचं, त्यामुळे त्यांना पैसे आले नव्हते, परंतु आता त्यांनी आधार कार्ड लिंक केलं होतं मागच्या वेळी, त्यांना आता संपूर्ण पैसे येऊन गेलेले आहेत. आता पहा महत्त्वाची माहिती, आपण या व्हिडिओमध्ये बघा जानेवारी महिन्यासंदर्भात तर माहिती बघणारच आहोत, ते काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. जानेवारी महिना जो आहे तुमच्या खात्यात आता पैसे येणार आहेत त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो. डिसेंबरनंतर आता जानेवारी महिना भरपूर महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात होत आहे, त्याबद्दल पण सांगतो. पहिले आपण बघणार आहोत 1 लाख रुपये संदर्भात अपडेट. हे बघा 1 लाख रुपये, आता हे 1 लाख रुपये तुमच्या खात्यात कसे येणार आहेत याबद्दल आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया आणि टप्प्याटप्प्याने हे पैसे कसे येणार आहेत त्याबद्दल माहिती आपण समजून घेऊया. माहिती खूप दमदार आहे, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, इथे माहिती देण्यात आलं आहे. हे बघा, तर एक नवीन योजना आहे. तर या योजनेमार्फत 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीला 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने 1 लाख रुपये हे बघा, 1,01,000 रुपये मिळणार आहेत. 1,01,000 रुपये मिळणार आहेत टप्प्याटप्प्याने. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लाभ दिला जाणार आहे. अधिक माहितीसाठी लाभार्थ्यांनी अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. बघा, लेक लाडकी योजनेसंदर्भात ही माहिती आहे. तर 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने 1 लाख रुपये भेटणार आहेत आणि 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीला हा लाभ भेटणार आहे आणि टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये भेटणार आहेत. तर या संदर्भात सविस्तर जरी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही अंगणवाडीत जाऊन हे विचारू शकता, परंतु काही टेन्शन घेऊ नका. अंगणवाडीत तुम्हाला जायची गरज नाही, तिथे विचारायची गरज नाही, मीच तुम्हाला सर्व सांगून देतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना, हे बघा, पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलीचा जन्म झाल्यावर 5,000 रुपये पहिले भेटणार आहेत. बघा, पहिले 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, बारावीत गेल्यावर 8,000 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये अशा रीतीने एकूण 1,01,000 रुपये एवढा लाभ मिळणार आहे. बघा, मुलींना हा लाभ दिला जाणार आहे. जवळपास पहिले 5,000, त्यानंतर पहिलीत गेली तर 6,000 भेटणार आहेत, त्यानंतर सहावीत गेली तर 7,000, त्यानंतर बारावीत गेली तर 8,000, 18 वर्ष त्या मुलीचं कंप्लीट झालं तर 75,000 रुपये भेटणार आहेत. असे टोटल एकूण 1,01,000 रुपये एवढा लाभ मिळणार आहे. जबरदस्त ही योजना देखील आहे, लेक लाडकी योजना, आणि ही लेक लाडकी योजना देखील महाराष्ट्रात सुरू आहे आणि याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अंगणवाडीत जाऊन या संदर्भात अजून डिटेल्स विचारू शकता जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर. आलं तुमच्या लक्षात? कारण हे संपूर्ण तिथे रजिस्ट्रेशन करणं फार गरजेचे असतं आणि 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीलाच याचा लाभ भेटणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा, कारण ही योजना आता नवीन योजना आलेली आहे. ओके, चला आता आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. महत्त्वाची माहिती म्हणजे 1 लाख संदर्भात तुम्हाला सर्व माहिती दिली. आता आपण जानेवारी महिन्यासंदर्भात माहिती बघूया. तर हे 1 लाख रुपये तुम्हाला कसे भेटणार आहेत याबद्दल तुम्हाला सांगितलं मी. 1 लाख संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून गेली. हे 1 लाख रुपये लेक लाडकी योजनेसंदर्भात आहेत. आता जानेवारीचे पैसे तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला आता डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये आलेला आहेत. पण आधार कार्ड लिंक पाहिजे तरच तुमच्या खात्यात पैसे येतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा, आता डिसेंबरनंतर जानेवारी, जानेवारीनंतर फेब्रुवारी, त्यानंतर मार्च, मार्चनंतर एप्रिल हे पुढील पुढील महिने असणार आहेत 2025चे. आता डिसेंबरचा संपला, 1500 रुपये तुमच्या खात्यात आले. त्यानंतर आता जानेवारीचा महिना तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जानेवारीचे तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहेत, फेब्रुवारीचे पण तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहेत. परंतु मार्चपासून तुम्हाला 2100 रुपये द्यायला सुरुवात होऊ शकते. मार्चनंतर तुम्हाला 2100 रुपये द्यायला सुरुवात होऊ शकते, कारण बजेटमध्ये तसा निर्णय होईल. आता सध्या तरी तसं सांगता येत नाही, परंतु मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये द्यायचं सांगण्यात आलेलं आहे अनेक अपडेटमध्ये. परंतु बघा, आता डिसेंबरचं तुमच्या खात्यात 1500 रुपये आले तर जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार मग? हे बघा, जानेवारीचे तुम्हाला 2100 रुपये भेटणार नाहीत, हे 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि जानेवारीचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे. आणि हा जो 1500 रुपये आहेत हे जानेवारीचे ज्या महिलांचं आधार कार्ड, बँक खात्याची लिंक आहे त्यांनाच पैसे भेटणार आहेत. आणि याची तारीख आलेली नाही. आता पहिले हा डिसेंबरचा हप्ता वाटप होऊ द्या, लवकरच तुमच्या खात्यात मग जानेवारीचा हप्ता देखील टाकण्यात येणार आहे. आता सध्या तरी तो टाकला जाणार नाही आणि कुठल्याच महिलेला अजून जानेवारीचा हप्ता येणार नाही, तो जानेवारीचा जानेवारीमध्येच तुम्हाला मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याची तारीख आल्यावर नक्कीच मी तुम्हाला अपडेट देतो. त्याबद्दल रोज काही ना काही माहिती आता जानेवारी संदर्भात येईल. जरी जानेवारीमध्येच 2100 रुपये द्यायचं ठरलं तर त्याबद्दल पण निर्णय होऊ शकतो. जरी तशी माहिती आली तर नक्कीच मी त्याबद्दल पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल पुढील व्हिडिओमध्ये. हे बघा, लाडकी बहीण योजना असो किंवा महिलांसाठी कुठली पण योजना असो, महिलांसाठी काही नवीन बातमी असो किंवा नवीन अपडेट असो, सर्व माहिती लाडकी बहीण योजना असो किंवा दुसऱ्या काही योजना असो महिलांसाठी संपूर्ण माहिती फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी योजना असो, बेरोजगारांसाठी काही माहिती असो, नोकरी संदर्भात काही अपडेट असो, जी पण टोटल माहिती आहे सर्व माहिती फक्त तुम्हाला ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवरच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू पुढील एखाद्या नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. सर्वांनी व्हिडिओला शेअर करा, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला संपूर्ण महाराष्ट्रभरात, संपूर्ण भारतात, संपूर्ण वर्ल्डमध्ये हा व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद.